आज दिनांक 31 जुलै 2025 आपल्या शाळेचे तज्ज्ञ इंग्रजी विषयाचे शिक्षक, हिंदी विषयाचे शिक्षक श्रीमान कवाळे सर यांचा सत्कार करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी मंत्रिमंडळ जे स्थापन झालेलं होतं, त्या विद्यार्थी मंत्रिमंडळामध्ये अतिशय आधुनिक पद्धतीने EVMचा वापर करून या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये मतदान घेतलं आणि त्याची जी काही संकल्पना आहे ती श्रीमान कवाळे सर यांनी समोर मांडली आणि प्रत्यक्षामध्ये उतरवली आणि प्रत्यक्ष EVMवर ज्याप्रमाणे मतदान घेतलं जातं, तशा प्रकारचं विद्यार्थी मंत्रिमंडळाचं मतदान या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये झालं आणि विद्यार्थी मंत्रिमंडळाच्या माध्यमातून विद्यार्थी मुख्यमंत्री याचीही आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. अतिशय पारदर्शीपणे या ठिकाणी ती निवड झालेली आहे. तर त्यांनी EVMच्या माध्यमातून जे मतदान घेतलं त्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचा सन्मान करणं गरजेचं होतं. सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना मी अशी विनंती करतो की श्रीमान कवाळे सर यांचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन, शाल देऊन या ठिकाणी सत्कार करावा.
शेख फैजान किशोर आयोग. लिहिलं? शेख, शेख.